नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढवावा यासाठी सध्या स्टार प्रवाहवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये नशीबवान ही नवी मालिका येत्या 15 सप्टेंबरपासून स्टार प्रवाहवर प्रसारित होणार आहे. या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेता अजय पुरकर आणि प्राजक्ता केळकर हे दोन कलाकार पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहेत. या दोघांव्यतिरिक्त प्रमुख नायिकेच्या भूमिकेत नेहा नाईक या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. विशेष म्हणजे नेहाची ही पहिलीच मालिका आहे. आता या मालिकेमध्ये अजून कोणकोणते कलाकार झळकणार याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता या मालिकेत मुख्य खलनायिका म्हणून एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर नशीबवान या मालिकेत मुख्य खलनायिका म्हणून अभिनेत्री sonali khare हिची एंट्री झाली आहे. सोनालीने तब्बल 10 वर्षानंतर स्टार प्रवाहवर पुनरागमन केलं आहे. sonali khare हिने 10 वर्षापूर्वी बे दुने दहा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. या मालिकेत अभिनेता म्हणून सुनील बर्वे हा कलाकार होता. आता पुन्हा एकदा sonali khare हिची स्टार प्रवाहवर एंट्री झाली आहे. तर या 4 कलाकारांव्यतिरिक्त या मालिकेचा मुख्य नायक कोण असेल आणि अजून कोणकोणते कलाकार पाहायला मिळतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर नशीबवान ही मालिका येत्या 15 सप्टेंबरपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.